भोजनापूर्वीचं हे जे सत्र आहे, या सत्राचा.
ज्येष्ठ नेते मंडळी आणि उपस्थित माझ्या कार्यकर्ता बांधवांनो आणि बहिणींनो, आजचा दिवस हा आपल्या देशाच्या इतिहासातला अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांचं स्मरण करतोय, कारण आज खऱ्या अर्थाने त्यांची जयंती आहे. त्याचबरोबर अयोध्येमधील राम मंदिर जे आहे त्याचं बांधकाम पूर्ण होऊन 1 वर्ष झालेलं आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज स्वामी विवेकानंदांची पण जयंती आहे. या तिन्ही घटना भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या आहेत. राजमाता जिजाऊ यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व आणि नेतृत्व हे आपल्या सगळ्यांना याकरता महत्त्वाचं आहे की त्यांच्या संस्कारातूनच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मिळालेत. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे आणि शिवशाही ही आदर्श राज्याची आमची संकल्पना आहे. आणि म्हणून आज जिजाऊंचंही पण आपण स्मरण करतो आहे. आणि स्वामी विवेकानंदजींचं स्मरण करत असताना त्यांनी शिकागोमध्ये केलेलं जे भाषण होतं ते आपल्या भविष्याचं दिशादर्शन देणारं भाषण आहे. स्वामीजींनी सांगितलं होतं की 18वी सदी जी आहे ती मुघल सल्तनतची होती, 19वी सदी जी होती ती भारतामध्ये सगळीकडे युनियन जॅक फडकत होता आणि 20वी सदी होती ती अमेरिकेची होती आणि 21वी सदी, 21वं शतक जर या जगात कोणाचं असेल तर ते हिंदुस्थानचं आहे. ही भविष्यवाणी स्वामी विवेकानंदांनी केली होती आणि ही भविष्यवाणी खरी होणार आहे आणि ही खरी करण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांच्यावर आहे. आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या भारताला, आपल्या हिंदुस्थानाला विश्वगुरू आपल्याला बनवायचं आहे आणि त्याचबरोबर आत्मनिर्भर भारत, विकसनशील भारताचं स्वप्नही पूर्ण करायचं आहे. खऱ्या अर्थाने 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी आपल्याला तयार करायची आहे आणि प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आहे की जगातली तिसरी आर्थिक व्यवस्था म्हणून आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे.
हे सगळं पूर्ण पुढे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या स्वप्नाचा संबंध रामराज्याशी आहे आणि शिवशाहीशी आहे. आणि म्हणून रामराज्य म्हणजे आपल्याकरता आदर्श राज्य आहे आणि शिवशाही हा आपला आदर्श आहे. आणि यावेळच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने आपल्याला अभूतपूर्व यश दिलेलं आहे. ते शिवशाही या राज्यात स्थापन करण्याकरता दिलेलं आहे, त्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर टाकलेली आहे. मिळालेलं यश हे अभूतपूर्व आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये हे यश जे आहे हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीच्या इतिहासाचं हे सुवर्ण शिखर आहे. अनेक वर्षामध्ये एवढं मोठं यश आपण जे मिळवलेलं आहे, या यशाकरता आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि पक्षाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली आपण सर्व कार्यकर्त्यांनी जी परिश्रम आणि मेहनत केली त्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे मिळालेलं अभूतपूर्व यश आहे. आणि म्हणून मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचं, देवेंद्रजींचं, बावनकुळेंचं, सावरकर लोकमान्य टिळकांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे.